हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. सगळ्याजणी कशा आहात? वार कोणता आहे? तर शनिवार. आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच आलेला आहे. आजचा वार आहे शनिवार. सकाळ सकाळी मी उठले आणि शेरूला माहीत असतं की माझ्या उठण्याचं टायमिंग, त्याच्या आधीच दहा मिनटं त्याचं थोडंसं चालू असतं. आपल्यासोबत राह म्हणजे राहतात ना प्राणी, त्यावेळेला त्यांना कळतं कुठल्या आवाजामध्ये आपण काय म्हणल्यानंतर समोरच्याला काय समजतं. त्यामुळे जवळजवळ तो पावणे चार वाजल्यापासूनच आवाज काढायला सुरुवात करतो. हल्ली तो आवाज काढतो वेगवेगळ्या पद्धतीनं, म्हणजे ते असं त्याची एक ट्यून आहे त्याच्यामध्ये ना ते बोलण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजे बरेच डॉगे असं भुंकतात वगैरे, ह्याचं ना थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आहे. म्हणजे आता आता तो शिकत आहे. आणि जसं मधीचं पाहिलं तुम्ही ना की तो सोप्यावरती बसत होता. गादी टाका काय पण करा, मोकळा जर घरात संध्याकाळी घेतला तर हा सगळ्या सोप्यांवरती बसायचा. त्यामुळे मला सकाळी उठून पुन्हा ते व्हॅक्यूम घ्या, क्लिनिंगचं येत होतं. तुमच्या पण खूप साऱ्या कमेंट होत्या. मग त्यावेळेला असा विचार केला की बाहेर तर ठेवू शकत नाही, सवय झालेली आहे, त्यापेक्षा त्याला बांधलेलं बरं. म्हणून मग आता घरात बांधत आहोत. आणि बाहेर गेट उघडते तोपर्यंत तो टॉमी होता का, तर त्याला माहीत असतं गेट उघडलं म्हटलं की शेरू येत असतो. पण आज इथं शेरूला लगेच बाहेर काढलेलं नाही मी, कारण मला इथलं काय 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 क्लीन करायचं होतं. जसं म्हटलं मी चार दिवसातून धुते, कधी पाणी दुपारी आलं तर कधी दुपारी धुते, कधी नाही तर मग अशा पद्धतीनं. आज ना हे पूर्ण चपलीचं स्टँड वगैरे जे आहे ते काढणार आहे. पण माझ्या दिवसाची जी सुरुवात होते ना ते गरम पाणी, मग कधी हळद, कधी लिंबाचा पाला जो आहे, जो माझ्याकडे आहे पावडर, ती अशा पद्धतीनं घेत असते मी. असं काय म्हणजे वेट लॉससाठीच वगैरे नाही. काही काही कमेंट आलेले होते मला की ताई असे असे डबे तुझ्याकडे दिसले, तू वेट लॉससाठी वगैरे वापरते का, खाते का वगैरे. तर नाही, तुमचे दादा खातात ते. ते प्रोडक्ट एनर्जी लेवलसाठी खूप चांगलं आहे. त्याच्यामध्ये नॅचरल गोष्टी सगळ्या असतात. ती शेती जी असते ना नॅचरल पद्धतीने केलेली जाते आणि त्यातून जे काही उगवेल त्याच्यापासून ते बनवलेलं जातं. कुठलंही केमिकल नाही, काही नाही आहे. तुम्ही म्हणताल एवढं ठामपणे का बोलते, कारण तोच व्यवसाय होता जो आम्ही करत होतो. मी तुमच्या दादानं केलेला होता आणि जाम पद्धतीनं आम्ही लॉसमध्ये गेलेलो होतो. आमच्या आयुष्यातला भयंकर काळ जो ठरला तो तो व्यवसाय ठरला. पण मी पुन्हा एकदा सांगेन की प्रोडक्ट कुठलंही बाद नाही ना, ज्या कंपनीचं आहे ती कंपनी कुठलीही बाद नाही. कंपनी बेस्ट आहे. तुमचे नियम असू दे, कायदे कानून असू दे, कारण तीन वर्ष आम्ही त्यामध्ये होतो त्यामुळे आम्हाला माहीत आहे. पण हो, तुमची तुम्ही ज्याच्या अंडर काम करता आणि तुमच्या अंडर कोण असेल तर ह्या सगळ्या गोष्टी खूप भयानक आहेत त्या व्यवसायामध्ये. फक्त मी नाव घेत नाही, कारण माझं एक आहे, जरी सत्य परिस्थिती जरी असेल तरी आपल्याला कुठंही एक म्हणतात ना, सोशल मीडियावर आपण काम करतो ना, तर आपण आपली मर्यादा सांभाळावी. विनाकारण कोणालाही नको बदनामी. भलं होत असेल एखाद्याचं चा एखाद्याच्या आयुष्यात माणसं चांगली असतील तर त्याने तो व्यवसाय नक्कीच करावा. हां, आम्हाला लाभला नाही तो, कदाचित नसेल देवाच्या मनामध्ये, आम्हाला खूप लॉस गेला, कदाचित आपला सरळपणा की आपण म्हणतात ना बिझनेस माइंडेड लोकांचं काम असतं, त्यामुळे त्या व्यवसायामध्ये ना खरंच सांगते बिझनेस माइंडेड लोकं असतील तीच टिकतात, सर्वसामान्य सरळ मार्गाने जाणाऱ्या लोकांना टिकू दिलं जात नाही. माझा आणि तुमच्या दादाचा स्वभाव तसाच होता, जो आम्ही सरळ मार्गाने, ज्याच्यामध्ये आम्हाला वाकडं तिकडं शॉर्टकट वगैरे काहीही माहीत नव्हता, तो कसा करतात तो पण माहीत नव्हता, त्यामुळे कदाचित आम्हाला तो व्यवसाय लाभलेला नसावा. म्हणजे बिझनेस माइंडेड आहेत, जे विचारपूर्वक काम करतात ना, त्यांच्यासाठी नक्कीच तो व्यवसाय चांगला ठरू शकतो. त्यामुळे मी असं नाही म्हणणार की बाबा हे वाय वाईट आहे, तुम्ही करूच नका. आणि मुळात मी एक सांगते, कायम मी शेअर करताना ना मी फक्त माझी लाईफ आणि माझी फॅमिली बऱ्यापैकी शेअर करते. मी कोणाच्या आद्यामध्यात जाणं, कोणाला टार्गेट करणं, कोणाला बोलणं ह्या गोष्टी करत नाही आहे. कारण मला हे खूप कमेंट आले ते आधीसुद्धा की काय झालेलं नेमकं, ती कंपनी काय, थोडं कंपनीचं नाव न घेता बोल. मी त्यासाठीच बोललेले नव्हते, त्याच्यामग कारणं ही होती. आंघोळ वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मी आलेले होते वरती. माझ्या मते मी ह्या टायमिंगला येत असेल आणि क्लिनिंगला येत असेल, त्याच्यानंतर ना मी वरती येत नाही, फेरफटका पण मारत नाही. इकडं मुलं आरू वगैरे आजीच असतात. तर शुभ सकाळ पुन्हा एकदा. व्यायाम सुरू असतोय तुझा, व्यायाम सगळा व्यायाम बघायचा आहे ताईंना, सगळा व्यायाम तुझा बघायचा आहे, तू काय काय करते सकाळी.
हां हां दा म्हणाय.
तर टायमिंग जे आहे ते बरोबर सात वाजलेले आहेत, बघू शकतो सात वाजतात, कारण आणि लवकर ऊन वगैरे पडतं सगळं. शेरू लागलाय वरडायला, काय रे, थांब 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 भैया, अरू ए अरू, आर्यन अरू, शेरू बोलवायला लागलाय. शेरू वाट बघत होता, कारण तुमचे दादा किंवा आरू सकाळी दोघांपैकी एक नेतं. खूप कमेंट असतात त्याला मोकळं सोड मोकळं सोड, मोकळं जर सोडलं तर कुत्र्यांमध्ये जातो आणि कुठं ना कुठं तरी जखमा करून घेऊन येतो. आणि ताईनं ते आपल्याला पुन्हा खूप त्रासदायक जातं. प्रत्येक गोष्टीला इलाज, प्रत्येक गोष्टीला पुन्हा डॉक्टर, पुन्हा औषधं, ते खात एक नाही आहे. आज तुम्ही शेवटला मज्जा बघा, शेरूला नेमका कशाचा प्रॉब्लेम आहे कळेल. ज्या ज्या ताईंच्या घरी ना डॉगी आहेत ना त्यांनी जरूर सांगावं. आता असे जर नखरे असतील तर आपण काय केलं पाहिजे. आता खूप साऱ्या जणींनी सांगितलेलं आहे मला, ताई असं कर तसं कर, त्याचा प्रॉब्लेम जो जो तुम्ही कमेंट सांगितला त्या त्यानुसार मी त्या त्या गोष्टी करत आहे. काही जणी सांगितले त्याला थंडाव्याच्या जागी हे ठेवा, हे करा ते करा, त्या सगळ्या गोष्टी करत आहोत. पण आता तुम्ही बघा शेवटला की ह्याचा नेमका प्रॉब्लेम काय आहे. तुळशीला पाणी घालताना कोणती प्रार्थना आजी करते, मला खूप कमेंट आल्या, त्या लिहून घेतलेला आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मी तुम्हाला म्हणून पण दाखवते. अगं अगं तुळशी तुला मी आळशी, हातात पाण्याची कळशी, पाणी घालते तुळशीला, तुळस करती लहू लवा.
करीन तुझी मी सेवा, तू म्हणशील कवा भवा, मला बनील तवा, माझ्या मुलाबाळातून बनील तवा. तुळशी माते तुझे अमृताचे आळे, तुला फुटू दे ढाळ्या मुळ्या, माझ्या उधळू दे बत्तीस कुळ्या. आणि सूर्यनमस्कार करताना जी प्रार्थना आहे ना, उगवला सूर परस दूर, पाय पद्म मुखी रत्न, कानी कुंडली झळक, इद्धी सिद्धी परसला बाणा, नमस्कार माझा सूर्यनारायणा. सूर्यनारायणा तुझ्यावर जटेचा भार आणि छत्तीस कोटी देवांना माझा नमस्कार. अरे काय करतो रे शेरू, ये खाली चल. काय वरनं काय बघायला लागलाय तो? ये बाबू, मोकळा सोडला की असा करतो बघ, इकडं पळ तिकडं पळ. काय बघायला लागलाय वरती जाऊन? कसलं निरीक्षण चालू आहे? आर्यन सावकाश रे, वर कटड्या नाही आहेत, खाली या.
सोड की सोड, खेळू दे सोड.
सोड. मला फ्रीजबद्दल पुन्हा कमेंट आलेल्या होत्या. बहुतेक काही ताईंनी ब्लॉग मिस केलेला असावा, बघितला नसेल किंवा स्किप केला असेल, असं काहीतरी असू शकतं. असो, तर त्यांचं असं होतं की ताई कितीला बसलेला आहे, तर जवळजवळ चव्वेचाळीस हजारला बसलेला आहे. कंपनी जी आहे ती वर्लपूल कंपनी आहे आणि किती लिटरचा आहे तर मी तेव्हाही सांगितलेलं आहे, आताही सांगते, जवळजवळ पाचशे पंधरा लिटरचा आहे आणि पाच चार ते पाच माणसाला बास होत. बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर तुम्हाला हे मी माझं बाहेरचं जे पूजेचं रुटीन आहे ना हे शेअर केलेलं आहे. दारामध्ये रांगोळी छोटी असू दे मोठी असू दे पण असणं गरजेचं आहे. तुळशीमध्ये अगरबत्ती भले कुठेही लावा पण दारामध्ये अगरबत्तीचा वास, एक छोटूसा कुठं का असेना दिवा अगदी दहा मिनटं राहू दे. तसं म्हणलं जातं की तुळशीमधला दिवा जो आहे तो जास्त वेळ राहू नये. माझा राहत होता. मी जेव्हा बोलले ना मला खूप कमेंट आलेलं होतं की विष्णू एका पायावर उभारलेले असतात, त्यामुळे ताई तो दिवा जो आहे तो जास्त वेळ ठेवू नको, म्हणजे का त्याच्यामध्ये तेल ओतू नको. असं बेलाची झाडं, थोडीशी झाडांची झलक, कारण कमेंट होतं की झाडांना तू कुठलं खत घालते वगैरे, तर अजिबात नाही. केमिकलचं खत तर त्यांना आत्तापर्यंत एकसुद्धा घातलेलं नाही, म्हणजे आहे असं ओरिजिनल ह्याच्यावरती आहे. जसं तुम्ही तुम्हाला मी म्हणलं की ऊन सावली पाणी योग्य वेळी सगळ्या गोष्टीचं जर हे झालं तर झाडं छान येतात. असं एखादा व्हिडिओ पण घेऊन येईन झाडासाठी. हौसेने दही दाखवत होती तुम्हाला, कारण का ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने मी दही लावत आहे आणि माझं दही लागत आहे. कुठल्याही भांड्यात लावा, लागत आहे. मनाला एक असतं ना की समाधान एक छान वाटत असतं की बाबा हां भले सगळं येतंय पण का कोणास ठाऊक दही लागणं, तूप निघणं, ह्या काही गोष्टी ज्या आहेत ना त्याच्यामध्ये मी कमी आहे आणि ज्यामध्ये मी कमी आहे त्या गोष्टी मी कायम बोलून दाखवलेल्या आहेत आणि कायम मी शेअर केलेल्या आहेत. मला खूप साऱ्या ताईंनी त्याच्यामध्ये सल्ले पण दिलेले आहेत आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मी करत पण राहिलेले आहे. म्हणजे असं नाही की एखादी गोष्ट येत नाही म्हणजे ते बाबा लपवून ठेवा, झाकून ठेवा, असं नाही, अजिबात नाही आहे. म्हणून म्हटलं की हलकंसं आहे, छोटंसं आहे दही लावणं, तूप काढणं, पण कधी कधी होतच नाही माझ्याकडनं ते. त्यावेळेला मला बऱ्याच जणींच्या जे सल्ले होते त्याचा फायदा झालेला आहे. असो, माझ्या स्वयंपाकाला मी सुरुवात केलेली होती. आज होती गवारीची भाजी आणि सोबतच दोडका. याच्यामध्ये डाळ ठरवलेली होती, पण तुम्हाला खरं सांगू, रेग्युलर जर डाळ खाल्ली मग ते कुठलीही खा तर त्याने ना पित्त होतं, पित्ताचा प्रॉब्लेम होतो. आता आमचा फक्त अनुभव शेअर करते, काही जणांच्यात रेग्युलर खाल्लं जातं. गवारीची शेंग जी आहे ना सुरुवातीला मी तेलामध्ये भाजून घेतली, ती काढून घेतली. त्याच्यानंतर जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे, कांदा घातलेला आहे, हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि त्याच्यानंतर वाटण घातलेलं आहे. त्याच्यामध्ये ना हिरवी मिरची आणि लसूण एवढंच आहे. आलं नॉर्मली मी टाकलेलं आहे स्वादासाठी, फक्त नाही टाकलं तरी चालतं. बस व्यव-, व्यवस्थित भाजल्यानंतर हलकंसं पाणी घालायचं आहे. थोडंसं शिजू दिलं की आपण जी परतलेली शेंग आहे ना ती घालायची. ही जी शेंग आहे ना भाकरीबरोबर अप्रतिम लागते. म्हणजे आपण हिरवी मिरची घातलेली जी शेंग म्हणतो ना, पाणी घालून फक्त मी आता शिजवणार आहे आणि वरून घातलेलं आहे शेंगदाण्याचं कूट, बाकी काहीही नाही. आणि त्याच्यानंतर मी घेतलेला आहे दोडका करायला. दोडक्यासाठी जिरं मोहरीची फोडणी, हलकीशी कोथिंबीर तेलामध्ये तडतडू दिली आणि त्याच्यामध्ये हा दोडका जो आहे तो भाजून घेत आहे. आणि चवीनुसार मीठ टाकल्यानंतर ना दोडका शिजला जातो, त्याला अंगचं पाणी सुटतं आणि जो वास येतो ना कच्च्यापणाचा तो निघून जातो. असं चांगल्या पद्धतीनं भाजून घेतलं, काढलेलं आहे. पुन्हा जिरं मोहरीची हलकीशी फोडणी टाकलेली आहे. बारीक चिरलेला कांदा चॉपर, चॉपरचा फायदा खूप आहे, काल एक ताई विचारत होती, तर बारीक चिरून भाजून घेतला. याच्यामध्ये काय आहे तर शेंगदाणा आहे, सोबत आलं आहे, लसूण आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे, एवढंच वाटण आहे. याच्यामध्ये कुठले खोबरं नाही, काहीही नाही. गावाकडे ज्या पद्धतीनं वाटण घालतात तेच वाटण आहे, फक्त माझ्याकडून थोडंसं जास्त वाटलं गेलं, भरडं लागतं, पण मी पाणी टाकल्यामुळे जास्त एकदम पेस्ट झाली. हा सो ग्रेव्ही टाईप होत आहे. मला बनवायची ते आमटी. दोडका फोडणीला टाकला की लगेच हात चपाती केल्या. मग तुमच्या दादांचा चहा नाश्ता जे काय होतं डबा वगैरे हे सगळं करून ते गेले. मी जी अंडी होती ना ती शेरूसाठी शिजत घातलेली होती, तुमच्या दादाला आणायला लावलेली होती. मी जास्त देत नाही शेरूला अंड, जवळजवळ आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा किंवा कधी आम्ही बाहेर गेलो येताना आणलं तरच आणते, जास्त असं रेग्युलर देत नाही आहे. आज म्हटलं गोळ्या घालायच्या होत्या, गोळ्या खाईना, औषध खाईना, कधी दोन घास खातो कधी खातच नाही, असं चालू केलेलं आहे सलग तीन दिवस झालं. मग ते थोडंसं टेन्शन येतं ना की पोटात काही नाही आहे काही नाही आहे असं आपल्याला मनामध्ये राहतं, म्हणून आता उकडलेले आहेत, कुस्करून घेते. पिवळा बलक घालू नका म्हणतात काही ताई.
बघू आता घाल, बघू हे घाल, बघू खातोय का?
आता याच्यावरच बघ की.
हा चाटका झालाय चिव, याला काय सुद्धा झालेलं नाहीये.
आता कळालं.
दही, ताक, दूध जे काय आहे, भाकरी, चपाती सगळ्याला विरोध करणारा शेरू आज दोन अंडी आलेली आहेत समोर, तर लगेच सपडा साफ केलेलं होतं, मग दोन मिनिटात संपवलेलं होतं. आता ज्या ताईंच्या घरी डॉगी आहेत असे नखरे करतात त्या ताईंनी जरूर सांगावं की आता तुम्ही करता काय नेमकं, आता मी काय करायचं, रोज काय करायचं या शेरूचं.
आपलं साफसफाई जिंदाबाद. मी लागणार आहे कामाला. या व्हिडिओचा इथं एंड करते ताईनो. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा. समर्थ आलाय रे, बाहेर जा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.